कठोर तपस्या करून, ध्यान धारणा करून कधी कोणाला भविष्यात घडणाऱ्या घटना दिसल्यात का? असं कधी ऐकण्यात आणि दिसण्यात आलं का? नाही ना? पण हर्षालीच्या बाबतीत असं घडलंय. तिच्या रोजच्या ध्यानधारणेमुळे मनाची स्थिरता तिला प्राप्त झालीच, पण तिच्या जाणीवेच्या कक्षा रुंदावून पिनियल ग्लँडचा विकास होऊन तिला एक वेगळं सामर्थ्य लाभलं, पण तेही अर्धवट. ही माझी बायको सोनाली आणि ही नैना माझी दुसरी बायको.
नेहमी दुसरी बायको म्हणूनच हिणवा मला. तुमचं माझ्यावर प्रेमच नाहीये.
बरोबर आहे, मी पहिली आहे तर मला पहिलेच बोलणार ना, तू दुसरी आहे तर तुला दुसरंच बोलणार.
हो का? पण तू नावडतीयस आणि मी आवडतीये हे लक्षात ठेव, समजलं ना?
असं काय नाही हा, त्याच्याकडे पर्याय नव्हता ना म्हणून तुझ्याशी लग्न केलं.
एक तर पूर्ण माझ्या आयुष्याची वाट लावली.
तोंड बघितलं का स्वतः?
तुझं तोंड बघितलंस काय? काय चांगलं आहे तुझ्याशी लग्न केल्यावर ह्याची बुद्धी कळली मला. काय चांगलं आहे ते.
इतने हिस्से में बट गया हूं मैं, मेरे हिस्से में कुछ बचा ही नहीं, जिंदगी से बडी सजा ही नहीं, जुल्म है क्या अब पता ही नहीं. हा आहे मित्रांचा अड्डा, म्हणजे पंशुलच्या मित्रांचा अड्डा, जिकडे हे सर्व मित्र भेटतात. आणि ही आहे भारत पाक सारखी माझ्या आयुष्यातली एल ओ सी सीमारेखा, I A T V, म्हणजे इकडे आड तिकडे विहीर सीमारेखा. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करूया.
एवढ्या घाईत का बोलावलं?
हर्षालीला भविष्य दिसलं.
मग काय झालं? तिला तर भविष्यच दिसतं.
पण यावेळीच मॅटर गंभीर आहे.
म्हणजे काय खरं नाही. पण हे भविष्य काय असेल आणि मुळात हे भविष्य कोणाविषयी असेल आणि का? पण तिला हेच भविष्य का दिसलं?
अरे थांब थांब थांब, हर्षाली आली ना मग तिलाच विचार.
हर्षाली आली. पंशुल, आज जाम प्रॉब्लेम होणार आहे.
का, काय झालं?
हा हा, काही सिरियस आहे का?
नेमकं काय दिसलं? आता सांगू? पंशुल, मला ना तुझं भविष्य दिसलं. तुझ्या घरात ना काहीतरी घडणार आहे.
हा माझा मुलगा आहे.
तो माझा मुलगा आहे.
तो माझ्या हातचा जेवतो.
तो माझाच ऐकणार आहे.
तो माझा ऐकतो.
त्याला मी आवडते.
तो माझा मुलगा आहे.
तो माझा मुलगा आहे.
तो माझा आहे.
माझा आहे.
माझा.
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 ह्याच्यापेक्षा अजून काय वाईट असेल?
पंशुल!
हा हा बोल, काय घडणार आहे?
जेव्हा मी तुझं भविष्य बघितलं.
पण काय माहित, असं फील होतं की आज काहीतरी मोठा ड्रामा होणार म्हणून.
आजच्या दिवस ना तुम्ही माझ्या साईडला असणार आहे, तिकडे जाऊ नका.
नाही जात, आजचा दिवस तुझा.
पण उद्याचा दिवस माझा असणार आहे बरं का.
हा.
पण आज तर माझा आहे ना.
हा हा.
पण माझं पिल्लू तर असेल ना माझ्यासोबत.
पण उद्या तो माझ्यासोबत असेल ना.
माझ्यासोबत असणार आहे तो.
माझ्यासोबत असणार आहे तो.
काहीही बोलू नकोस हा.
तूच काही बोलू नकोस.
ए गप्पा बस.
ए तूच गप्प बस.
आणि काका पडणार असं वाटत असतानाच.
तेव्हा काय काय गडबड झाली का? आणि कशी?
अगं थांब जरा, तिला बोलू दे. त्याच्या पुढचं मी नाही बघू शकले.
म्हणजे डॅडी, मला डॅडीला पडताना वाचवावं लागेल. मला घरी जावं लागेल. डॅडी, मैं आ रहा हूँ.
काका कसे आहात?
मी मस्त. या या.
झालं का?
नाही झालं, ये. घाबरू नकोस, आम्ही आहोत. तू काळजी करू नकोस.
आज काय होईल माहिती नाही.
तू डॅडीला कुठे पडताना बघितलास?
इथेच कुठेतरी.
पण कशामुळे?
माहित नाही, वाटते मी कुठेतरी पॉइंट मिस करते.
डॅडीला काय होऊ नये म्हणजे मिळवलं. पण काय माहीत, असं फील होतंय की आज काहीतरी मोठा ड्रामा होणार आहे.
आजच्या दिवस तुम्ही माझ्या साईडला असणार आहे, तिकडे जाऊ नका.
नाही जात, आजचा दिवस तुझा.
हम्म.
पण उद्याचा दिवस माझा असणार आहे बरं का.
हो.
पण आज तर माझ्यासोबत आहे ना.
हा हा.
पण माझं पिल्लू तर असेल ना माझ्यासोबत.
पण उद्या तर माझ्यासोबत असेल ना.
म्हणून काय झालं, कधी ना कधी तर तो माझ्याकडे येईलच ना.
हे हे तुझ्याकडे येते, वाट बघ.
किती भांडकुदळ आहेस ग.
तू असशील भानकुदळ, मी नाही.
ए गप्पा बस.
पंशू.
बाळ लागलं नाही ना तुला कुठे?
पिलू, बरा आहेस ना तू?
मोठी आई, छोटी आई, मी एकदम बरा आहे.
बरं झालं जास्त काही लागलं नाही ते. तुला सदा पंशूला सांभाळता पण नाही येत.
म्हणायचंय काय तुला? आणि हे केळं खाऊन हे असं जमिनीवर कोणी टाकतं का?
मी फेकलंय का?
मग काय मी फेकलं?
हा असशील, तुला बघवत नाही ना मी, म्हणून अशी कारस्थानं रचतेस.
कारस्थानं? अगं त्यात तू एक्सपर्ट आहेस, मी नाही.
मी नाही, तू एक्सपर्ट आहेस.
पंशुल, एक वेळ भारत पाक सीमा प्रश्न सुटेल, पण पंशुल प्रश्न?
काय चाललं तुझं, समजतंय की नाही तुला?